नमस्कार. आपल्या पूर्वजांनी पहाटे प्रत्येकाने तुळशीला पाणी घालावे असे सांगितले आहे. आपण अजूनही काही घरांमध्ये पाहतो की तिथल्या दिनचर्येत रोज पहाटेच लवकर उठून केर काढणे, स्नानादी कार्य संपवून देवपूजा करणे आणि त्यानंतर तुळशीला पाणी घातले जाते. तुळशीचे धार्मिक आणि वैज्ञानिक महत्त्व असून पहाटेच तुळशीला पाणी घालण्याला इतके महत्त्व काय आहे हे आज आपण जाणून घेऊया. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुळशीचे धार्मिक महत्त्व काय आहे याबाबत एक कथा सांगितली जाते. जालिंदर नावाचा एक अत्यंत पराक्रमी राक्षस असतो. आपल्या पराक्रमाच्या बळावर त्याने देवांना आणि साधू संतांना पार त्राही त्राही करून सोडलेले असते. त्याला कसे रोखायचे असा प्रश्न सर्व देवांना पडतो. मग देव विष्णूला शरण जाऊन जालिंदरापासून आपले रक्षण करण्याची विनंती करतात. विष्णूंनी जेव्हा जालिंदराबाबत माहिती काढली तेव्हा त्यांना असे कळते की त्यांची पत्नी वृंदा ही सती पतिव्रता असते. तिच्या पतिव्रत्याच्या सामर्थ्याने जालिंदर विजयी होत असतो. त्याला पराजित करायचे असेल तर वृंदाच्या पतिव्रत्याचा भंग करणे हाच उपाय उरतो. ते करण्यास कुणीही धजावत नाही. अखेर ती जबाबदारी विष्णू स्वीकारतात. जालिंदराचे रूप धारण करून विष्णू वृंदेच्या महालात जातात. आपले पती आले आहेत असे समजून वृंदा त्यांना आलिंगन देते. तिच्या पतिव्रत्याचा भंग होताच जालिंदराचा मृत्यू होतो. तुळशीला पूजनीय मानले जाऊ लागले. पण का? तर देवांनी मारलेल्या बाणाने जालिंदराचे शिर वृंदेच्या दारात जाऊन पडते. नवऱ्याचे शिर पाहताच वृंदा चकित होते आणि विष्णूला विचारते, तू कोण आहेस? त्यावर विष्णू आपल्या खऱ्या रूपात प्रकटतात. संतप्त झालेली वृंदा विष्णूला तू दगड होऊन पडशील आणि मला माझ्या पतीचा विरह तुझ्यामुळे घडला तसाच तुलाही तुझ्या पत्नीचा विरह सहन करावा लागेल असा शाप देते. भगवंत तिची क्षमा मागतात. तेव्हा वृंदा म्हणते, तू आता मला भ्रष्ट केलेस, आता मला कोण स्वीकारील? तेव्हा भगवंत म्हणतात, सर्व तुझी पूजा करतील, त्यांच्यावर माझी कृपा असेल. त्यानंतर वृंदा सती गेली. पुढे तिच्या शापामुळेच राम अवतारामध्ये भगवंताला सीतेचा विरह सहन करावा लागला. देव दगड होऊन पडले, त्याला शालिग्राम म्हणतात. ज्या ठिकाणी तिच्यावर अंत्यसंस्कार झाले तिथे तुळशीचे रोप उगवले. हीच ती तुळस. वृंदेच्या नावावरूनच ज्या ठिकाणी तुळस लावली जाते तिला वृंदावन असे म्हटले जाते. तीच तुळस कृष्णाने पांडुरंगानेही धारण केली. याच विचाराने वारकऱ्यांनीही तुळशीला आज तागायत पूजनीय मानले आहे.
अशा या तुळशीची काळजी कशी घ्यावी? तर अनेक धार्मिक कार्यांमध्ये तुळशीचा वापर केला जातो. यामुळे घराच्या अंगणात तुळस असतेच असते. शास्त्रानुसार तुमच्या घरात तुळशीचे झाड आहे तर या गोष्टी ध्यानात ठेवणे गरजेचे आहे. शास्त्रानुसार घरासमोर तुळस असल्यास रोज तिची पूजा करावी. संध्याकाळी तिच्यासमोर दिवा लावावा. तुळशीचे झाड लावल्यानंतर सुकून गेल्यास असे झाड घरात ठेवू नये. ते लगेच नदीत अथवा तलावात प्रवाहित करावे आणि दुसरे झाड आणून लावावे. रात्रीच्या वेळेस कधीही तुळशीची पाने तोडू नयेत. तुळशीच्या झाडामुळे घरात सकारात्मक ऊर्जा राहते. त्यामुळे घरात सुख शांतीचा वास असतो. तुळशीमध्ये अनेक औषधीय गुणही आहेत. तुळशीच्या पानाचे सेवन केल्याने रोग प्रतिकारक क्षमता वाढते. तुळशीचे वैज्ञानिक महत्त्व काय आहे ते आता आपण जाणून घेऊ. तुळस ही जगातील एकमेव वनस्पती आहे की जी दिवसा ऑक्सिजन आणि रात्री कार्बन डायऑक्साईड व फक्त पहाटेच्या वेळीच झिरो पॉईंट झिरो तीन टक्के इतका ओझोन वायू सोडते. आणि या वायूच्या संपर्कात मनुष्य आल्यास त्याच्या मेंदूत सेरोटोनिन नावाचे संप्रेरक स्रवते, ज्यामुळे मनुष्य दिवसभर प्रसन्न व आनंदी राहतो. तसेच त्याची रोगप्रतिकारक शक्ती बळकट होते. या सर्व बाबींचा गहन विचार करूनच पूर्वजांनी पहाटे तुळशीला पाणी घालण्यास सांगितले. असे म्हणतात की ज्याच्या घराची तुळस फुललेली असते त्याच्या घरी पाण्याचा तुटवडा नसतो. जिथे रोज सायंकाळी दिवे लागण होते तिथे भक्तीची कमतरता नसते. जिथे शुभम करोती होते तिथे संस्कारांची नांदी असते. जिथे दान देण्याची सवय असते तिथे संपत्तीची कमी नसते. कशी वाटली तुम्हाला ही माहिती हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या SnehTej Cool चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आपले नवीन व्हिडिओ आल्यानंतर लगेच तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.